Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नक्षत्राचं देणं काव्यमंच मुख्यालय पुणे 39च्या वतीने पिंपरी चिंचवड कवितेच्या राजधानीत काव्यातील नक्षत्र काव्यवाचन आविष्कार या थिएटर शोचे आयोजन करण्यात आले होते. लावणी थिएटरला आली आणि तिला प्रत्यक्ष प्रतिष्ठा मिळाली. त्याचप्रमाणे कविता थिएटर आणून तिला प्रतिष्ठा मिळवण्यासाठीच या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रातील निवडक कवी कवयित्रींना या कार्यक्रमात सहभाग घेतला. प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे हा सोहळा रंगला. या कार्यक्रमाचे उद्घाटक सुप्रसिद्ध उद्योजक व कोहिनूर ग्रुपचे चेअरमन श्रीमान कृष्णकुमार गोयल यांच्या शुभ हस्ते वृक्षपूजन व वृक्षाला पाणी घालून करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे बोल्ड कवी म. भा. चव्हाण, सुप्रसिद्ध निवेदक श्रीकांत चौगुले, समाजसेविका डॉक्टर अलका नाईक, मिलिंद घोगरे, वसंतराव कुलकर्णी, नक्षत्राचं देणं काव्यमंचचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी कृष्णकुमार गोयल म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रातील वाढत गेलेली ही काव्य चळवळ कवींना प्रेरणा देणारी आहे. सामाजिक भान ठेवून हे संस्था कार्य करत आहे. कविता कधी सुचेल हे सांगता येत नाही. कवितेने मन प्रफुल्लित होतं. गेली 25 वर्ष अनेक संस्थेने पुस्तक प्रकाशित करून कवींना प्रकाशात आणलं आहे. संस्थेवर निष्ठा ठेवून पुढील काळात सहभाग घ्यावा व आपल्याला व्यासपीठ मिळवून द्यावे. संस्थेच्या अध्यक्षांच्या धडपडीमुळे काव्यमंच कवीच्या आशेचा किरण बनला आहे, अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. बोल्ड कवी म. भा. चव्हाण म्हणाले की नक्षत्राचं देणं काव्यमंच ही संस्था सर्वांच्या कौतुकास पात्र आहे. अनेक कवी कवयित्रींना घडवण्याचं काम करत आहे. अनेक व्यासपीठांच्या माध्यमातून समाजापुढे आणले आहे. आजच्या कार्यक्रमाचा शो म्हणजे कवी व कवितेला एका उंचावर घेऊन जाणारा उपक्रम आहे. भविष्यात अजून कवी कवयित्रींना व्यासपीठ मिळवण्यासाठी संस्थेची जोडणे आवश्यक आहे.
यावेळी कवी रामदास अवचार यांच्या रानफूल या तिसऱ्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आलं. तसेच कवी सुरेशचंद्र चन्नाल यांच्या पहिल्या तिचा स्पर्श या काव्यसंग्रहाचे सुद्धा प्रकाशन या प्रसंगी करण्यात आले. यावेळी चिरंजीव साईराज सोनवणे यांनी गिटारवादन करून रसिकांची मने जिंकली. काव्यातील नक्षत्र काव्यवाचन आविष्कार या थिएटर शोचे पाऊस व प्रेम या विषयावरची कवितांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. या ओलचिंब काव्य मैफल सहभाग या ओलचिंब काव्य महफिल सहभाग घेणाऱ्या कवी कवयित्रीमध्ये बोल्ड कवी म. भा. चव्हाण पुणे, कवयित्री अलका नाईक मुंबई, कविवर्य यशवंत घोडे जुन्नर, कविवर्या सौभाग्यवती वृषाली टाकळे रत्नागिरी, कविवर्या शहानूर तडवी जळगाव, कविवर्य मनोज कुमार सरदार बुलढाणा, कविवर्य पियुष काळे आळेफाटा, कविवर्य सौभाग्यवती सुलभा चव्हाण मालाड, कविवर्य डॉक्टर लक्ष्मण हेवाडे सोलापूर, कविवर्य रामदास अवचार नगर, कविवर्य सतीश कांबळे सांगवी, कविवर्य सुनील बिराजदार सोलापूर, कविवर्य भाऊसाहेब आढाव चिंचवड, कविवर्य अनिल जाधव मुंबई, कविवर्य प्राध्यापक नरेंद्र पोतदार गोंदिया, कविवर्य अशोक वाघमारे देहूरोड, कविवर्य अक्षय पवार श्रीगोंदा, कविवर्य नवनाथ पोकळे बीड, कविवर्य मंगेश रेडीज मुंबई, कविवर्य M. A. Rahim Chandrapur, कविवर्य सौभाग्यवती ज्योती भोर हंडे, कविवर्या रोहिणी मंगरुळकर चंद्रपूर, कविवर्य श्रीमान सुरेशचंद्र चन्नाल निगडी, कविवर्य श्रीमान पांडुरंग घोलप कर्जत, कविवर्य डॉक्टर सिलवंत मेश्राम चंद्रपूर, कविवर्य सौभाग्यवती अर्चना धानोरकर वर्धा, कविवर्य बबन चव्हाण चऱ्होली इत्यादीने सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये भाऊसाहेब आव्हाड, यशवंत घोडे, मनोज कुमार सरदार, मिलिंद घोगरे, सुधाकर गायकवाड, संपत नायकोडी, गणेश लखणे, बालाजी थोरात, अनिल जाधव, सिलवंत मेश्राम, बबन चव्हाण, भास्कर भालेराव, जुई यादव, प्रशांत निकम, भाऊसाहेब गायकवाड, स्वाती भंडारे, विजय साठे काका इत्यादींनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. या कार्यक्रमाचे आयोजक व संयोजन तसेच बहारदार निवेदन प्राध्यापक राजेंद्र सोनवणे, राष्ट्रीय अध्यक्ष, नक्षत्राचं देणं काव्यमंच, कवी वादळकार, पुणे यांनी केलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
धन्यवाद. ते खूप मला आनंद वाटतो आणि मी सरांकडे नेहमी एक प्रेरणा घेतलेली आहे. त्यांनी मला नेहमी ताकीद दिलेली आहे, कोणते काम करताना तू क्वालिटी ठेव आणि प्रामाणिकपणा ठेव. हे दोन मंत्र मला आयुष्यात दिल्यामुळं मी त्या मंत्राने चाललो आणि मी आयुष्यात कधी कोणाला फसवण्याचा प्रयत्न केला नाही. मी फसलो पण लोकांना कधी फसवण्याचा प्रयत्न केला नाही. सरांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे मी यशस्वी झालो. यानंतर सरांनी सांगितले की पुस्तक प्रकाशित झाले पाहिजे. मागच्या वेळी 24व्या वर्धापन दिनानिमित्त आपण एका वेळी 24 पुस्तकं प्रकाशित केली. थांबा, एक एक. या ठिकाणी रानफूल रामदास अवसरे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचे. नगरचे कवी आहेत. यांचे विशेष म्हणजे एक दहावी झालेला माणूस, एक शेतकरी, 14 एकर शेती करतो, परंतु माझ्या हातीमध्ये त्यांचं पुस्तक सापडलं, कविता. एका वर्षात तिसरा काव्यसंग्रह येतोय सर. मी अवसर सरांना विनंती करतो वर यायचे.
ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, ओ बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या करेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, कोई बिजनेस में अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, ओ क्या बात है.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.